हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चवदार अशी ताकाची कढी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त महाराष्ट्रीयन कढी आपण बनवलेली आहे. एकदम छान अशी चवीची एकदम मस्त झालेली आहे बघा, एकदम छान चवीला झालेली आहे आणि झटपट अशी बनवलेली आहे बघा, मस्त झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी चवदार ही कढी आपली चविष्ट अशी छान झालेली आहे बघा, मस्त. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम छान अशी झटपट मस्त अशी आपण कढी बनवलेली आहे बघा, छान लागते बघा, एकदम मस्त टेस्ट लागते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा मी इथे ताक बनवून घेतलेला आहे. अर्धा लिटरपेक्षा हे जास्त दही होतं, अर्धा 500 ग्रॅमपेक्षा जास्त दही होतं, त्याचं मी ताक बनवून घेतलेलं आहे बघा. इथे ताक छान असं बनवलेलं आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, बिना पाणी घालता छान असं दही हलवून घेतलेलं आहे रवीनं. आणि त्यामध्ये मी आता बघा 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तुम्ही 1 चमचासुद्धा घालू शकता. इथे 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि ते छान असं मी बिना घोटाळा होता असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. छान असं आपलं ताक इथे तयार झालेलं आहे. आपण फोडणी देऊन घेणार आहे, कढी बनवून घेणार आहे. त्यासाठी कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे तूप घालून घेते. तुपामुळे छान अशी चव लागते बघा कढीला. तुम्ही या पद्धतीने करून बघा. 2 ते 2.5 चमचे तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तूप आपलं थोडं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा इथे मी मोहरी घालून घेते. मोहरी इथे छान अशी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे बघा. मोहरी इथे बघा छान असे परतलेले आहे. त्यामध्येच मी अर्धा चमचा इथे जिरे घालून घेते. जिरे आणि मोहरी छान असे बघा फुललेले आहेत बघा. आता यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या छान अशा लसूण मी असा कुटून घेतलेला आहे, तो घालून घेते. आणि लसूण घातल्यानंतर आपल्याला छान असा सोनेरी रंगावर लसूण आपला हलक्याशा सोनेरी रंगावर लसूण परतून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. छान असा इथे बघा लसूण सोनेरी रंगावर मी परतून घेतलेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे बघा 7 ते 8 कढीपत्त्याचे मी पाने घालून घेते आणि कढीपत्ता पण आपल्याला 1 मिनटं छान असा याबरोबर परतून घ्यायचा आहे बघा. इथे कढीपत्ता 1 मिनटं छान असा परतून घेतलेला आहे बघा. त्यानंतर बघा इथे मी पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे पण छान असे मी याबरोबर परतून घेते बघा. त्यानंतर इथे बघा मी 5 ते 6 हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं असं हे छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. ते पण छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं हे कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथे बघा मी पाव चमचा हिंग घालून घेते. हिंग पण छान असं यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर मी इथे बघा अर्धा चमचा हळद घालते. हळद तुम्ही ज्यावेळेस आपण ताक बनवलं होतं त्यामध्ये जेव्हा बेसन घातलं त्यावेळेससुद्धा तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता ताकामध्ये सुद्धा हळद. मी ते फोडणीमध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद. आता आपल्याला यामध्ये जे आपण ताक बनवलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे बघा जे ताक बनवलेलं आहे मी ते सगळं ताक यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपण ताक बनवताना अजिबात ताकामध्ये पाणी घातलेलं नाही, त्यामुळे यामध्ये मी सगळं हे ताक आहे ते घालून घेते. आणि आता जेवढं तुम्हाला इथे कढी बनवायची असेल, तुम्हाला घट्ट पातळ तशी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये ज्या भांड्यात आपण ताक बनवलं होतं त्या भांड्यात मी पाणी घालून मी यामध्ये घालून घेते. बघा तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी आहे तशी तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. इथे बघा छान असं मी यामध्ये पाणी घालून घेते. बघा इथे तुम्ही बघू शकताय मी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून मी या पद्धतीने उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि आपल्याला उकळी येईपर्यंत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला कढी आपली फुटत नाही, छान अशी मिळून येते. बघा इथे उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. बघा इथे छान अशी बघा कढी आपली छान अशी मिळून आलेली आहे. आता याला उकळी आलेली आहे, मी याला गॅसची फ्लेम मिडियम करून छान असं उकळून घेणार आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे जेवढी आपली कढी छान अशी शिजेल तेवढी आपली चवीला छान लागते. बघा यामध्ये मी आता साखर घालून घेतलेली आहे 1 चमचा, त्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा घालू शकता आणि थोडीशी इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून मी छान असं 5 मिनटं याला उकळून घेणार आहे. छान असं 5 मिनटं ही उकळेल तशी आपली बेसन पण शिजलं जातं आणि कढीला चव पण छान लागते. बघा इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि 5 मिनटं बघा तुम्ही बघू शकता छान असं 5 मिनटं उकळून घेतलेले आहे. कढी अजिबात फुटत नाही, छान मिळून येते. बघा आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे, छान अशी मिळून येते आणि एकदम छान अशी दाटसर होते. बघा इथे बघा मस्त अशी कढी आपली तयार झालेली आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मस्त लागते. बघा या पद्धतीने बनवली तर छान लागते. बघा तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त अशी चविष्ट अशी कढी आपली झटपट अशी तयार होते. बघा मस्त चव लागते, तुम्ही जरूर या पद्धतीने करून बघा आणि मस्त झालेले आहे. बघा एकदम मस्त झालेले आहे, छान अशी झालेले आहे. बघा तुम्ही बघू शकताय किती छान अशी आपली कढी झटपट अशी बनलेली आहे आणि छान अशी शिजल्यामुळं चव पण छान लागते. बघा मस्त झालेले आहे, तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.